महाराष्ट्रातील मतदानाचा चौथा टप्पा जो आहे तो पार पडत आहे. महाराष्ट्रातील यामध्ये अकरा मतदारसंघांचा अ, समावेश आहे. त्यातच आता पुण्यामध्ये आपण आहोत आणि पुण्यातील कोथरूड येथील मोरे विद्यालयामध्ये आहोत. या ठिकाणी तरुणांसहच अ, वृद्ध देखील मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत आता आजी आहेत. आजी, केलं का मतदान?
हो, केलं.
किती वय आहे तुमचं आता?
ब्याऐंशी.
ब्याऐंशी. मग कसं वाटलं आज मतदान करून?
हो, हो. बरं वाटलं.
ऊन वाढायला लागलंय, काय वाटतंय?
हो, ऊन पण मग आहेत, मदतनीस वगैरे असतात, गरज येतात घरचे लोक, ज्यांना काळजी आहे देशाची ते येणारच.
हां. हम्म, हम्म, हम्म. हां हां, म्हणजे एवढे ब्याऐंशी वयात पण तुम्ही देशाची काळजी वाहताय.
हो, अगदी नक्कीच. माझा देश मला प्रिय आहे.
हां हां, मग तरुणांना आणि बाकीच्यांना काय सांगाल मतदान करायला?
हल्लीचे तरुण आहेत ना, ते जरा बेदरकारच आहेत.
हां
म्हणजे त्यांना देश वगैरे हे काही नाहीच आहे.
हां हम्म, हम्म, हम्म.
सगळं आपली फॅमिली फक्त असं आहे.
हां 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 हां.
पण त्यांनी ह्यात लक्ष घातलं पाहिजे.
बाकीच्या मतदारांना काय आवाहन करचाल? कोणत्या मुद्द्यावर तुम्ही मतदान केलं? पुण्यातला कोणता मुद्दा धरून मतदान केलं?
पाणी प्रश्न.
पाणी प्रश्न.
हो.
अजून?
स्वच्छता, गुंड गुंडगिरी सगळंच आहे.
हम्म. वृद्धांसाठी गुंडगिरी.
हां.
हां हां
आता पुण्यात गुंडगिरी फार वाढली.
हां ठीक.
ते सगळं नाहीसं होईल असं बघायला पाहिजे ना.
सांगाल, मतदान केलं का?
हो, आत्ताच केलं मतदान.
हां, काय वाटतं, कोणत्या मुद्द्यावर मतदान केलं पुण्यातल्या?
पुण्यातल्या रस्त्यांच्या.
हां
रस्ते चांगले व्हावेत ह्या मुद्द्यावरती मी मतदान केले.
हां आणि अ,
आणि आता मी मतदान केल्यावरती I hope की रस्ते चांगले होतील.
होतील का नक्की?
<laughs>
आणि बाकीच्या ज्या महिला आहेत, अ, तरुण वगैरे, त्यांना काय सल्ला द्याल?
अ, त्यांना सल्ला देऊ देईल की मी तर तुम्ही वोटिंगला घरात बसला असाल तर लवकर बाहेर या आणि वोटिंग करा.
हम्म. नक्कीच. किती वाजता केलं तुम्ही? सकाळी सकाळी?
हो, सकाळी साडेसात वाजता.
माझं झालंय परवाच, आता आईचं आज आहे इकडे.
हां. अच्छा, आजी काय सांगाल, केलं का मतदान तुम्ही? नाही केलं?
करायचं आता, जायचं करायला.
हां, कसं वाटतंय मतदान करायला आलाय?
मस्त वाटतंय की सरकारने यावं चांगलं, म म सुधारणा करावं पुष्कळ.
मस्त वाटतंय. हां हां हां. किती वय आहे तुमचं?
माझं शहाऐंशी चालू आहे.
शहाऐंशी चालू आहे. शहाऐंशी वयात पण इथं इथपर्यंत आलाय तुम्ही.
हो.
काय सांगचाल, तरुण मतदार असतात, काय काय थांबतात अजून पण घरात उन्हाचं?
आहे, देवाची कृपा आहे.
हां,
आणखीन भजनाचे क्लास घेते मी.
केलं?
हो, केलं केलं.
कसं वाटतंय?
छान वाटतंय.
किती वय तुमचं?
चौऱ्याहत्तर चालू आता.
कुठून आलाय मतदान कराय?
इथं पौड रोड, शिल्पा सोसायटी.
हां हां हां. बाबा काय सांगाल, कसं वाटतंय मतदान करून?
मस्त वाटतंय.
हां, किती वय तुमचं?
नव्वद.
नव्वद. एवढं ऊन वाढलंय तरी पण आलाय एवढं उन्हाचं.
आपलं कर्तव्य आहे नाही, राष्ट्रीय कर्तव्य आहे ना.
हां हां. सुविधा होत्या का आतमध्ये?
सुविधा होत आहेत, सुविधा, पाणी आहे, बसायला खुर्ची आहे, त्यांनी सोय केली.
हां. हं. काय सांगाल, कोणता मुद्दा धरून मतदान केले? पुण्यातला कोणता मुद्दा सुटायला पाहिजे?
पुण्यातली बरीचशी कामं पेंडिंग आहेत, त्या ती व्हायला पाहिजे.
हम्म.
तर नॉट मोदी आणि हे दोघं मिळून करतील अशी अपेक्षा आहे.
हम्म.